जवाहरनगर येथे संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांची 400वी जयंती सोहळा संताजी महिला मंडळ जवाहरनगर, सावरी, दहेगाव, कोंढी येथील संताजी महिला मंडळाच्या सर्व भगिनी एकत्र येऊन मोठ्या भक्तिभावाने पार पाडण्यात आली. यावेळी संताजी महिला मंडळाचे अध्यक्ष नेहा बाडबुदे यांच्या क्वार्टर नंबर 13/4 टाईप 3 जवाहरनगर या ठिकाणी संताजी जगनाडे महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी समाजातील अनेक मान्यवर, महिला भगिनी तसेच संताजी महिला मंडळाच्या सचिव मेघा वंजारी प्रामुख्याने उपस्थित होत्या. यावेळी अनेक मान्यवर, महिला भगिनी यांनी संताजी जगनाडे महाराज यांच्या जीवनचरित्र्यावर आपले विचार व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नीतू नरेश चोपकर यांनी तर आभार प्रदर्शन निलिमा टिपले यांनी केले. या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.